नमस्कार भाविक भक्तांनो, भक्तिगाथामधून शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुखांचा खडू, राष्ट्रसंतांची खंजेरी, संत गाडगेबाबांचा झाडू जिवंत ठेवण्याचा प्रयत्न आम्ही भक्तिगाथा या कार्यक्रमातून करीत आहोत.
सावध हो चल शेतकऱ्या रे, आळस धरुनी बसला का, बसला का? सावध हो चल शेतकऱ्या रे, आळस धरुनी बसला का, बसला का?
सावध हो चल शेतकऱ्या रे, आळस धरुनी बसला का, बसला का?
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.
नमस्कार, मी तनुश्री प्रल्हाद महाराज इंगळे, नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत भक्तिगाथा या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. भाविक भक्तांनो, आम्ही मागील रविवारपासून हरिभक्त परायण श्री प्रल्हाद महाराज इंगळे रचित श्री संतयोगी लखमाजी चिंदाजी महाराज लीला विजय ग्रंथ या अध्याय वाचनाचे पारायण सुरू केलेले आहे.
अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनं शलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुरेव परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मनोबोध ग्रंथ भजन दीपमाला, श्री संतयोगी लखमाजी चिंदाजी लीला विजय ग्रंथाचे लेखक प्रल्हाद शामराव इंगळे. म्हणे बाळा अजून का न येशी धावून, तुझ विन हा प्राण न राहे सर्वथा. तुची या म्हातारीले आजवरी धन्य केले, कैसा आता लढीवालेन गेला सोडून या. जैसे मंदिर अति मौल्यवान, बांधिले कारागिरे आणून, नाना नक्षी त्यावर उठून केले पूर्ण ते. जाई जुईचे वेल लाविले, भोवताली फुलझाडेही भले, न्यून काही न ठेविले त्या मंदिरासी. परी त्या मंदिरात मूर्ती नसता दिसे शून्यत्व. तैसे झाले मज सत्य लखमाजी बाळा रे. ऐसा आकांत मांडिला सोनाजी पाटलाने शेताला, उदास वाटे चित्ताला निघाला घराकारणे. घरी येऊन सांगे वर्तमान, बाळ लखमाजी न दिशे जाण, काय करावे आपण न कळेची. ऐसी मातला थोरांना श्रुत झाली तेव्हा एकची हाकार जाना झाला ते ठाई हो. अस्तासी गेला वासर म्हणीन विवळती सर्व ते क्षणी. बाळ नाही येत अजूनी घरा लागी हो. म्हणती लखमाजी बाळा अजूनी का न येसी वेल्हाळा, तुझविन शून्यत्व वाटे आम्हाला चोहीकडे. ऐसा सारिका कांत करीती मागील कीर्ती वाखाणीती. बाळा धन्य केले या जगती आम्हाला तू. ऐसा आक्रोश करिता भलान रात्रीचा समय झाला. निद्रा लागली लहान थोराला, तो काय वर्तले ऐका. सोनाजी पाटलाचे स्वप्नी जाऊन प्रत्यक्ष लखमाजी भगवान म्हणे, चिंता न करावी जाण, मी तुमचे शेतातची असे. सदा सर्व काळ माझे ध्यान कराल तेव्हा येईल धावून. सर्व संकटे सोडून करील मुक्तपै. चिरकाल मी तुमच्याजवळ वसे, जाणावे आपण विश्वासे. भवरोग चिंता नासे आठवताची मज. ऐसे स्वप्नी येऊन सांगितले सकळ वर्तमान. पाटील उठला झड करून हर्ष न मावे तव चित्ती. मग घरातील सर्वांना स्वप्न सांगे पाटील जाना. श्रवण करून भाकिती करुणा लहान थोर. नंतर उठून चालले शेतासी. घरातील सर्व ते वेळेसी चाली चालताची त्या स्थळासी जाऊनिया पोहोचले. चमचम चमकती बाण ते पाहिले सर्वांनी दुरून. पाटील गेला धावून त्या बाणा समीप. आनंद चित्ती न समायेन पाटील म्हणे करुणामय, धन्य तू लखमाजी होय जगता माझारी. त्या बाणाचा प्रकाश बहुत जैशी आकाशी विद्युलता तळपत. नयन होती दीप्तन पाहता बाणाकडे. पाहती सर्व क्षणोक्षणी त्या बाणाकडे विलोकुनी नमस्कार लोटांगणे करुनी वर्णिती लीला चरित्रे. मग त्या स्थानी बैसुनी प्रार्थना केली निषेधिनी. क्षण एकही तेथुनी न ढळे कोणी. ऐशी कीर्ती वाखाणतीन अश्रुनयनी भरून येती. लखमाजी नामाचा उच्चार करीतीन वारंवार सर्वजण. मग त्या सोनाजी पाटलाने विटा वगैरे आणून त्वरेने समाधीचे काम उल्हासाने केले तात्काळची. अजूनही त्या भागात समाधी लखमाजीची असे सत्य. भाव ठेवाल तर मुक्त व्हाल दुःखातून. जाऊन एक वेळ त्या स्थळाशी दर्शन घ्यावे निज भावेशी. हीच मागणी या दासाची असे हो. प्रेमभाव ठेविता अंतरी देव मनोकामना पुरवी. भक्तांचे संकटी समयी पावतसे तात्काळ. अजूनही चैत्र पौर्णिमेला यात्रेच्या दिवसाला घोड्यांच्या टापांचा आवाज श्रद्धाळू भक्ताला ऐकू येतसे हो. आणि कंदिलाची ज्योतन दिसते दिसते प्रत्यक्ष दृष्टीस.
भाव पाहुनी त्वरित दर्शनही मिळते. एक वेळ जाऊन यावे, प्रत्यक्ष अनुभवात उतरावे. बागात जाऊन दर्शन घ्यावे श्री लखमाजी रायाचे. जी इच्छा असेल भक्तांची ते पुरविती देव निश्चिती. परी भाव शुद्ध चित्ती असावा निर्मळ. जरी संकटे चालून आली, भूतबाधा जरी झाली, दर्शने समोरची निघाली, ऐसा अनुभव येईल. रोग तेही बरे होतील, विश्वास जरी राहे चित्ती. ऐसे बरे झाले किती अनुभवी सांगती. एकाशी कुष्ठरोग झाला आणि भावभक्तीने तो बरा झाला. असे बहुतचे आहेत अनुभवाला अधिक हो. एक स्त्री होती सबळन, परी तिशी रोग झाला अतिदुस्तर. मृत्यूची आली वेळन, त्या स्थानाशी नेले. लावताची विभूती कपाळीन, हळूहळू रोगमुक्त झाली. मग सेवा करून या गेली आपुल्या घराकारणे. ऐशी उदाहरणे बहुत लिहिले तर असंख्यात. ग्रंथ विस्तारेल म्हणून थोडक्यात दाविले येथे हो. विश्वास ठेवून अंतरी ग्रंथ श्रवण पठन करावा वेळोवेळी. शुद्ध भाव ओळखून श्रीहरी रक्षील भाविक भक्ता. असो, सोनाजी पाटलाची भक्ती पाहून देवे ठरविले चित्ती. दर्शन देऊन निज भक्तासीन यावे सत्वर गावी. मग देव मध्यरात्रीच्या समयासी घोड्यावर स्वार होऊनी वेगेसी गेले वनोजा नामक गावासी सोनाजीचे घरा लागे. पांढरा घोडा दिशे शोभला, पांढराचा बाणा चढविला. त्रिशूळ डमरू शोभिवंत कराला दिसत असे. देव लखमाजीचे रूपन प्रकाशमय दिशे लखलखीत. जैसे सूर्यरश्मीचे तेज अमाप ऐशा परी दिसत असे. प्रत्यक्ष शंभूचा अवतारन लखमाजी नामे साचार. चालून गेला सत्वरन भक्ताचे काजा. पौर्णिमेचा शुभ्र दिवस, त्याच दिवशी माध्यान्हाचे सुमारास रात्री गेले भगवंतन पाटलाचे घराकारणे. झाले सर्वत्र निद्रिस्तन, घोडा पाटलाचे दारात. हाक दिली पाटलासन देवाने ते काळी. आलो आहे ये समयासीन असे बोलून पाटलासी केले जागृत तयासीन देव लखमाजीने. तव सोनाजी गायगोळ न लागताची वेळ उठून उभा ठाकला, समोरून केला नमस्कार तेव्हा. मग म्हणे आपण कोण सांगावे मज लागून. ऐसा पाटील मंदस्वर भाषण करिता झाला. ये समयासी आपण आले आमचे घरा कारण, कोण परिचय आपुला विस्तारून सांगावे लवलाई. तव देव बोलते झाले सोनाजी पाटलाशी भले. बाबाजी, मी बाळ असे आपुले, लखमाजी नाम माझे. आपुली करुणा ऐकून आलो येथे एक क्षण, करावया समाधान आपल्या मनाचे. ऐसे करी परिसता ते बोल, हृदय द्रवला पाटील. प्रेमाचा हुंदका ते वेळ आला दाटून पाटलासी. म्हणे लखमाजी दयेच्या सागरान केले पावन दीन पामरा. कैसा सोडून गेला अनाथान माझ्या प्रभो. तुझ मज नाथान उद्विग्न वाटे चित्ता. धन दौलत संपदान तुच्छ वाटे सर्वदा. जैसे का दीपिका विन गृहन की चैतन्य वाचून देह माये वाचून मोह तैसे मज वाटे, तू आमुचा आधार पूर्ण कैसा गेलासी टाकून, वाटे सर्व शून्य मजरे दयाळा. संपूर्ण करुणेच्या सागरान रक्षी रे आम्हा पामरा, पावन करुनिया परमेश्वरा देई क्षमा नित्यकाळ. प्रभू भक्ताचे आस देखून म्हणून आलासी त्वरेन, तुच्छ मज वाटे तुझ विन स्वर्ग सुखही. ऐशी सोनाजीची अवस्था देखून प्रसन्न झाले दयाघन. उतरले वारूवन तात्काळचे, उतरताची वारू खालीन 5 वर्षाची मूर्ती झाली. पाटील आश्चर्यचकित होऊन विलोकी नवल हे. तेव्हा सोनाजी पाटलासीन ओळख झाली बाळाची. म्हणे माझा बाळ हा निश्चिती म्हणून उचलले कडेवर. चुंबन घे पटापट ते क्षणी, प्रेमाश्रू चालले नयनातुनी. म्हणे लढीवाला मजला सोडून नको जाऊ आता रे. देव तेव्हा वदले पाटलासी, चिंता न करावी मानसी, मी आपले समीप अहर्निशी असे हो. असे वचने बोलूनी मस्तकार वरदहस्त ठेवूनी रूप बदलले ते क्षणी लखमाजी प्रभूने. तो पाटील तेव्हा घरात जाऊन सांगे ही मात, म्हणे बाळ आला आहे सत्य, चालावे त्वरेने आता. आनंदाने भरले चित्तन पाटलाचे तेवढी सत्य. म्हणे बाळ पाहावया त्वरितन चला हो. सांगे लहान थोरांना बाळ दारात उभा पाहना. ते आश्चर्यचकित होऊन जाणार आले सर्व पाटला समीप. तेव्हा घरातील लहान थोरण पहावयासी आले सत्वर. तेव्हा रूप दाविले क्षणभर झाले सर्वेश्वर अदृश्य. सर्वजण नवल करतीन धन्य लखमाजी तू जगती. ऐसा नामघोष करुनी गातीन गुणलीला वर्णने. तै लोक समुदाय जमा झाला. पुसते तेव्हा पाटलाला काय आश्चर्य या स्थळाला झाले असे. तै पाटील उत्तर देत त्या संपूर्ण लोकाप्रत, लखमाजी देव प्रत्यक्ष गेले दर्शन देऊनी. सर्वजण आश्चर्य करतीन लखमाजी देवाचे गुण गाती. प्रभू तू एक या जगती आमुचा पाठीराखा रे. भक्ताच्या मनोकामना पूर्ण करीसी, इच्छिले फळ देसी, अंतकाळी मोक्षपदास ते नेसी भाव पाहुनी. ऐशी स्तुती मांडली जनसमुदायाने ते काळी. भजने कीर्तने करून ते स्थळी आनंदित झाले. सर्व समुदाय समाधी समीप आला भजने करीत. मनोभावे पूजुनी तेथन अन्नदान केले हो. सर्वांनी प्रसाद घेऊनी तृप्त झाले ते क्षणी. देवाची गुणलीला क्षणोक्षणी वर्णिती भक्तजन. अजूनही बागातन यात्रा भरते चैत्र पौर्णिमेस. तैसेच गुढीपाडव्यासन दर्शनायती भाविक जन. प्रत्यक्ष देवाची निज ज्योती आहे जाणावे बागात निश्चिती. दर्शने मनोरथ पूर्ण होतीन भक्तजनांचे. बागात समाधी समीपन येऊन सर्व पाटील घराणे नित्य सेवा करीती अहोरात्र लखमाजी महाराजांची. प्रेम भाव देवा आवडे निष्काम भक्ती जरी घडे, नामस्मरणे भक्त वेडेन होती मुक्त बंधनातुनी. मग पूर्ण सेवा होय पाटील घराण्यातुनी सर्वदा.
असा क्रम अजूनही जाना चालू आहे. वनोजा ग्रामी सोनाजी पाटलाचे पुतण्याने भक्ती केली प्रेम भावाने. राहुनी समाधी सानिध्य निशिदिनी ध्यास अंतकरणी लागला असे. ऐसी पाहून त्याची भक्ती दया उपजली प्रभोचिती. मग अमावस्येच्या रात्री दर्शने तृप्त झाला तो. दर्शने केला पावन अंतिम मोक्ष पदाते नेऊन उद्धारला भक्त परम स्वामी लखमाजीने. झाले जन्माचे सार्थकन त्याचे श्रोते हो निश्चित. पुढे त्या स्थळी प्रल्हाद सेवा करी भक्तिभावे. भक्त दर्शना येती कुणी श्रद्धा भावे गोदान देती. मनीची इच्छा पुरविती देवलखमाजी त्यांची हो. ऐका श्रोते हो, त्या प्रल्हादासी संगतीने व्यसने लागली भलतैशी. पडू लागले अंतरसेवेसी व्यसनाने. रात्री एके दिनी देव येऊनी प्रल्हादाचे स्वप्नी काय बोलते झाले ते क्षणी सावधचित्ती परसावे. व्यसनासाठी पैका मिळवी करुणी गोविक्रा हे न मानविले चित्ता देव लखमाजीच्या. तू पुष्कळ दिवसाचा ये तेथन परी व्यसनाधीन झाला सत्य. याला काय निजभक्त म्हणती रे. तुझी लोभाकडे वळली वृत्तीन गाय विकुनी व्यसने पुरविसी. हे काय आम्हाशी योग्य वाटे रे. तू आता जाय येथून न राही एकही क्षण. जरी राहसी तरी व्यथा शरीर जाण उद्भवतील तुझ्या रे. ऐसे स्वप्नी देव बोलून झाले गुप्त तेथून. मग प्रल्हाद उठला खडबडून विचार करीत बैसला. मग त्याने दर घेऊन दर्शन निघाला ते स्थळ सोडून. वनोजा ग्रामात येऊन सांगे वर्तमान घडले ते. मनी पश्चाताप बहुत झाला. काकुळती जना सांगू लागला, देव साक्षात आहे पुतळा शंकराचा हो. त्याचे ते शब्द ऐकून सर्व आश्चर्यचकित झाले मनी. जनस्तुती स्तोत्रा लागून करू लागले देवाच्या. जय जयाजी लखमाजी देवरायान केले पावन तू आम्हा येऊन या. भक्त रक्षिले सकया तू सर्वेश्वरा कृपाळा. तुझी आठवण नित्य निरंतर असावी हृदयी आमुचे शिवहर. हे जे मागणे असे साचारण आणि कन लगे काही. या चित्ताला तुझा छंद लागू दे रे नित्य गोविंद. मनाशी या बहिरंग नको दाऊ प्रभो. अशी त्या भाविक जनांनी स्तुती केली सद्गद कंठानी. लखमाजी लखमाजी ऐसा गजर करून जय जयकार करीती असो. मग तो प्रल्हादन राहिला वनोजा गावात. पुढे देवाचा कोण भक्त करीती चिंता गावकरी. ऐशी चिंता गावकऱ्यांशी पडली होती निशिदिनी. कोण सेवा करील बागाशी नित्य काळ. गावकरी ते वेळी चाली चालताची भली. आले समाधी स्थळी प्रेमभावे आपुल्या वेणूनी मांडली बहुत. त्या स्थळी गावकऱ्यांनी समस्त आरती करून लखलखित प्रसाद भक्षण केला हो. देवा पुरवावी ही चाड आता कोण भक्त येईल तत्वता. लागली असे आम्हा चिंता ये वेळे. आपुल्याच सेवेसाठी आणावा भक्त जगझटी. तुम्हीच करावी हाटवटी.
निर्मळ भक्त शोधावया, सदा सेवेतची मग्न, सदा निष्काम कर्म, हृदयी प्रेम भक्ती निस्सीम असावी हो. ऐशी कोणा तेव्हा केली गावकऱ्यांनी ते स्थळी. प्रार्थना ऐकून चंद्रमौळी संतोष पावला. मग त्या स्थळापासून गेली सर्व निघून वनोजा गावात येऊन पोहोचले. पहा दयेचा तो सागर, इच्छा भक्तांची पूर्वी सत्वर, प्रत्यक्ष रूप साकार झाले प्रगट ते ठाई. दिवसा 12चे समयासीन कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी प्रगट झाले साकार रूपासीन योगी राजते. असो श्रोती या पुढील कथा परसावी करून एकाग्र चित्ता. चिंदाजी महाराजांचे अवतार चरित्र देखा रसभरीत असे हो. पुढे अवतार भक्ता कारणे घेतला जाणून त्यांची अंतकरणे. चिंदाजी नामाभिधाने घेऊन प्रगट झाले हो. भाविक हो लखमाजी चिंदाजी एकची असती लवलाई. जैशी ज्योती आणि प्रकाश भिन्न नाही अभेदची जाणावे. श्रुती न घ्यावी शंका काही करिता बोललो येठाई. आपण पंडित विचारवंत अनुभवीन अनुभूती घ्यावी हो. ध्येय असे पाचा तत्वांचा चैतन्य रूप आत्मा तेथीचा, तो एकची असे अनेकांचा अनुभवी हे जाणती. आत्मज्योती श्री लखमाजीची तीच श्री चिंदाजी नामे साची. ही सर्व करणी असे त्याची तोची जाणे. येथून पुढे चिंदाजी चरित्रासीन प्रारंभ होईल कथेसी. विश्वास अंतरी ठेवून भावेसी करा श्रवण सद्भावे. ही दास प्रल्हाद रचित कथान परी सदाशिव प्रभू बुद्धिदाता तोच असे करता या ग्रंथाचा. इति श्री लखमाजी चिंदाजी महाराज लीला विजय ग्रंथ चतुर्थोध्याय गोड हा. हरिहरार्पणमस्तु. शुभम भवतु. लखमाजी चिंदाजी महाराज की जय. परमपिता बाबा की जय.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.